नंतर शिंदे साहेबांनी हे जे काही पीक विमा आहे आणि ज्या काही कंप्लेंट्स आहे, जे पंचवीस टक्के अग्रिम आहे आणि सोयाबीनचं जे काही खरेदीची जी तूट आहे, जसं की ते म्हणले तीनशे का सव्वा तीनशे कोटीची, ही सर्व त्यांनी समजून सांगितली. तिथं विमा कंपनीचे अधिकारी, कृषी अधिकारी हे सुद्धा होते आणि तिथं असं सांगण्यात आलं की बाबा हे तुम्हाला तुम्ही जे पंचवीस टक्के अग्रिम जे मंजूर केलेलं आहे ते का देण्यात आलं नाही? तर त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी एक उत्तर सांगितलं की क्लस्टर, आता आपल्याला क्लस्टर तर काय माहित नाही, फक्त आपण ऐकून घ्यायचं क्लस्टर तर क्लस्टर, क्लस्टर क्लस्टर म्हणजे काय माहिती आहे का? इथं मला सांगा ढोरं किती जणांनी वळलेली, बरोबर? आता मला माहिती आहे पहा, आमच्या आमच्या घरी दोन तीन गाय आगाव आहेत आणि त्या कोणती गाय आगाव आहे तर ती घोड्यासोबत त्याची जोड घालायची आणि ती जोड घातली की ती कुठं जात नाही, येत नाही, नीट राहणार जाते, नीट घरी येते. तसं म्हणा हे क्लस्टर झालंय, चार जिल्ह्याचं एक क्लस्टर केलं, त्या क्लस्टर मध्ये पैसे आले फक्त अडीचशे का तीनशे कोटी आणि सगळ्या क्लस्टरचे जास्त आहेत. बरं जे काय ते असो, आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं आणि त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की, आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलंय की येणाऱ्या जास्तीत जास्त सेकंड वीकला, होय शिंदे साहेब, म्हणजे पंधरा दिवसात हे महिना जाऊन सेकंड वीकच्या हा दहा दिवस, जास्तीत जास्त दहा दिवस आपले पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे आपल्या खात्यावर पडणार आहेत. आणि त्यानंतर ज्या काही कंप्लेंट्स आहेत, तक्रारी, त्याचं सुद्धा त्यांनी विश्लेषण सा- सांगितलं. आमचं कन्फ्युजन आधी असं झालं की विश्वंभर साहेब म्हणले की उडत उडत आम्हाला असं कळालंय की वरी कुठंतरी त्यांचं कोर्ट काय असेल, जे काय जसं आपण आज इथं भांडाय आलो तसं त्याचं काय असेल तिथं, तिथं ते भांडाय गेलते. मग तिथं म्हणा ते काय दाखल केलं, काढलं, त्याच्यासारखं झालं, ते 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 आपल्या माघारी झालं, आपल्याला काय सांगणार नाही ते. मग ते आम्ही ऐकून घेतलं गपचीप, त्यातलं काय कळत नाही, ते जास्त काय बोट घालायचं उगा दणका बसण्यासाठी. पण त्याच्यामध्ये सुद्धा ज्या काही कंप्लेंट्स आपण दाखल केले आहेत त्या सुद्धा निकाली जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत काढून शेतकऱ्यांना ज्यांच्या ज्यांच्या कंप्लेंट झालेल्या आहेत त्यांचा पीक विमा देण्यात येईल. आणि जसं विश्वंभर भाऊने प्रश्न उपस्थित केला की पंचवीस टक्के अग्रिम त्या कंप्लेंट मुळे रुकले काय की, पण त्या कंप्लेंटचा त्या पंचवीस टक्के अग्रिमचा काही संबंध नाही. पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे आपल्या खात्यावर पडणार आहेत. तर त्याच्यामुळं मी माझं जे काय तुम्हाला सांगायचं होतं आणि आभार प्रदर्शन करायचं होतं मी इतकं बोलून थांबतो. आणि आणि एकच विनंती करीन, एक तारीख झाल्याच्या नंतर दहाच्या नंतर जर नाही पडले कदम साहेब आहेत, विश्वंभर गोरे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, मी आहे किंवा शिंदे साहेब म्हणले तसे सामाजिक कार्यकर्ते. नुसतं गुळण मूळ पत्रिका दिसली की ते मूळ कसं येतं, ते हे कसं येतं मोळ. काल बातमी होती मला पेपरला, कुठतरी अंत्यविधीला लोक गेले आणि मोळ आलं म्हण, ते मुर्दा टाकून सगळेच घरी पळून आले म्हणे. तसं आपण इथं पळत यायचं आणि यायला डासायचं. ठीक आहे, धन्यवाद.